शेअर चॅटवर आपला व्हिडिओ डाउनलोड करा आणि लाखोचं बक्षीस मिळवा, हे खरं आहे का मित्रांनो? आणि हे खरं असेल ना तर आपण जसं यूट्यूबवर आपला व्हिडिओ डाउनलोड करतो ना, त्याच पद्धतीनं आपल्याला जर शेअर चॅटवर जर व्हिडिओ डाउनलोड केला आणि अपलोड केला किंवा आपण व्हायरल केला तर त्याच्यात पण आपल्याला इन्कम मिळू शकते का? आणि शेअर चॅट आपल्याला त्याचं काही बक्षीस देतात का, हे आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि आपण ह्या शेअर शेअर चार शेअर चॅटविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. शेअर चॅट हे आपल्या प्रत्येक मोबाईलमध्ये डाउनलोड केलं असतं आणि शेअर चॅटमध्ये काय असतं, आपण व्हिडिओ डाउनलोड करणे किंवा त्यांना आपण व्हॉट्सअपद्वारे घेणे आणि आपण मित्रापर्यंत पोहोचवणे आणि त्याच्यापासून आपल्याला आहे ना शेअर चॅट चॅटिंगसुद्धा करता येते. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला शेअर चॅट ॲप डाउनलोड करायचं आहे आणि आपल्याला I D तयार करायची. एक I D तयार केली की आपल्या नावानुसार आपण आय डीचं नाव द्यायचं आणि I D आपण I D बनवली की त्यानंतर आपल्याला आहे ना ग्रुपमध्ये जाऊन आपलं जिथं आपण आय डीला नाव दिलं आहे तिथं आपल्याला त्या ग्रुपलासुद्धा एक नाव द्यायचं, तेच जेणेकरून तुम्ही स्वतःच्या आय डीवर तुमची स्वतःची व्हिडिओ डाउनलोड करू शकता किंवा अपलोड करू शकता. आणि ब बरेचसे काय करतात मित्र कोणाच्या तरी आय डीहून आपल्याला आहे ना व्हॉट्सअपद्वारे आहे ना शेअर करतात आणि व्हॉट्सअपद्वारे शेअर केला आहे की त्या समोरच्याच्याच व्यक्तीची I D G आहे ना ते समोर व्हॉट्सअपला जाते आणि यांचं काही त्याचं नाव ना निशाण. व्हिडिओ डाउनलोड करायचा. डाउनलोड केला ना की त्यानंतर आपण काय करायचं, डाउनलोड केल्याच्यानंतर गॅलरीमध्ये जातो. गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर आपण काय करायचं, गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला गॅलरीमध्ये जाऊन त्याच्यावर आपल्याला काय मजकूर द्यायचा ते आपण स्वतः देऊ शकतो आणि मजकूर दिल्याच्यानंतर आपण तोच व्हिडिओ परत आपण आपण आपल्या आय डीवर शेअर चॅटला आपण ते अपलोड करू शकतो. आणि तसे आपण दररोजचे जर तीन व्हिडिओ जर अपलोड केले ना तर कंपनीनं आपल्याला बरेचसेपैकी मानधन देते. आणि स्वतःच्या आय डीवर आपण अपलोड करायची व्हिडिओ आणि व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर आपण स्टेटस ठेवासाठी पण स्वतःच आपण डाउनलोड करू शकतो किंवा नंतर अपलोड करू शकतो. मित्रापर्यंत पोहोचासाठी आपण त्यांना व्हिडिओ बरेचसे I I डीच्या मा मा आपण आधारे ना व्हिडिओ डाउनलोड करायचे आणि डाउनलोड केल्याच्यानंतर आपण ते नंतर आपल्या आय डीला अपलोड करायचे, जेणेकरून कोणताही व्हिडिओ असो, भक्तिगीत असो, वारानुसार असो, तिथीविषयी असो, प्रत्येक व्हिडिओ आपण त्याच्यावर डाउनलोड करू शकतो. आणि त्यासाठी आपण आणखीन एक असाच एक व्हिडिओ बनवणार आहे चांगल्यापैकी आणि ते बक्षीस कसं मिळतं आहे, काय मिळतं ते पूर्ण माहिती घेणार आहोत आपण. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असाल ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, मित्रापर्यंत पोहोचा. धन्यवाद.